तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत सराटी गावामध्ये. तर बघा, एक नंबर क्वालिटीची मोठी मप्पाची बैलजोड आहे. बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची मोठे मप्पाचे. तर मालकांनी संपूर्ण गॅरंटी देणार आहे ती. एक नंबर क्वालिटीची बैलजोड आहे. मागून पुढून बघून घ्या, नाकाला वगैरे टॉप आहेत, एकदम प्युअर खिल्लार बैल आहेत. एकसारखी जोड आहे, बघून घ्या. जर कुणाला घ्यायची असली तर तुम्ही नंबरवर संपर्क करू शकता, आम्ही तुम्हाला नंबर वगैरे देऊ. दाताला कसे आहेत? सहा सहा ना?
सहा सहा.
दोन्ही पण?
हा, दोन्ही पण.
दाखवा दाता.
हो का? 1, 2, 3, 4, 5, 6. हो का, बारीक आहे कडचा.
थोडं बारीक आहे, सहा दात आहेत.
हो का? हो का, कडाचे बारीक आहेत.
सहा दातावर आहेत, खोंड आहेत अजून. बघून घ्या. घ्या आता पुढे चाललं.
पुढे घेऊ कॅनेला घेऊ का तिकडं?
घ्या रोडला.
इकडं त्या.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला बैल जोडी फिरवून दाखवला. एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे. मागून वगैरे बघून घ्या. लात वगैरे मारत नाही ना?
लात करत नाही.
मारत पण नाहीत. कोण बी धरा,
लात करत धरा.
मारत बी नाही ती.
एकदम गरीब.
आपलं गाव सराटी, तालुका
सराटी, तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
तुळजापूर.
एक नंबर जोड आहे. कोणत्या बी कामाला चालू आहेत?
हा, सगळ्या कामाला, सगळ्या दोन्ही खांदे झोपून देऊ.
गाडीला, तिपणीला, कोळवाला, दोन्ही खांद्याला लावून देणार.
हा हा.
असं थोडं थोडं घ्या पुढे.
हा. थांब रे. वाय.
येऊ दे, येऊ दे. तर बाहेर निघाला व्हिडिओ. <laughs> येऊ द्या. बघून घ्या मित्रांनो, कसली आहे बैल जोडी एकसारखी, काहीही फरक नाही. जर कुणाला घ्यायचे असले तर आम्ही तुम्हाला नंबर देणार आहोत, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. एक नंबर पोळ्यासाठी खास बैल आहेत. तुम्ही ह्या बैल नेऊन बाया असेल नचू शकता गौतमी पटण्याला. ओके, घ्या मागून पण बघून घ्या.
येऊ द्या, येऊ द्या माघारी.
आता राजा पळव आता. राजा माघारी.
आता पळवा.
थांबवा.